नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवली आहे चिकन बिर्याणी. पाहू शकता किती मोकळी फडफडीत झालेली आहे आणि दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. एक पुन्हा एक दाणा ना दाणा मोकळा झालेला आहे बिर्याणीचा आणि ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता इथे मी बिर्याणीसाठी अर्धा किलो चिकन आणि 1 किलो तांदूळ घेतलेला आहे आणि 2 लसणाच्या कांड्या आणि आता ह्याच्यामध्ये दही टाकून घेते मी चिकनमध्ये आणि थोडेसे कांदे घेतलेले आहेत. 1 किलो तांदळाला आपल्याला 1 किलोच कांदे घालायचे आहेत. कांदे मी अजून घेणारच आहे. ह्याच्यामध्ये मीठ, हळद आणि दही हे लावून मी चिकनला लावून ठेवणार आहे. थोडंसं कांदे वगैरे कापेपर्यंत छान भिजतं आहे म्हणजे चिकन. तर हे साईडला ठेवते आणि कांदे वगैरे साफ करून घेते मी. हे पहा, इथं टमाटी आणि कांदे साफ करून घेतलेत. आता ह्यांचे आपल्याला उभे काप करून घ्यायचेत आणि मी उभे काप पण करून घेतलेत. पाहू शकता किती छान असे एवढे कांदा आपण घेतलेले आणि टोमॅटो पण घेतलेले आहेत. आणि इथं खूप सारा लसूण आणि आलं लसणाची पेस्ट जास्त लागते, त्यामुळे ते आपण जास्त घेतलेले. आता ही पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला याची. आणि इथं तेल घेतलेलं आहे मी कांदा वगैरे तळायला. आणि ही आलं लसणाची पेस्ट कशी झाली पाहू शकता मिक्सरला. आणि आता हे तांदूळ आहे बघा, हा अर्धा किलो तांदूळ ओतला मी आणि अजून अर्धा किलो हे टाकून घेते. 1 किलोची बिर्याणी बनवणार आहे. 1 किलो बिर्याणीला मी अर्धा किलो चिकन वापरले. 1 किलो बिर्याणीला 1 किलो चिकन वापरलं तरी पण चालतं. आता हा कांदा तळून घेते मी तेलावरती. सगळा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि हे तांदूळ मी धुवून स्वच्छ शिजाय ठेवलेत, पाहू शकता. आणि हे तांदूळ आपला मोकळा भात होण्यासाठी त्याच्यात 1 चमचाभर तेल टाकून घ्यायचं, ज्यामुळे भात एकदम फडफडीत होतो. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते, पाहू शकता. मीठ थोडंसं जास्त टाकायचं कारण येळून निघतं. आता हा कांदा पाहू शकता कसा मस्त तळून घेतलेला एकदम गोल्डन असा. आणि असाच कांदा तळायचा, पाहू शकता. एक बॅच तळून झाली, दुसरी पण बॅच मी तळायला घेतलेली आहे. आणि आता हा सगळा कांदा तळून घेते मी. आणि बिर्याणीची रेसिपी बनवत आहे. सगळ्यांनी प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि पाहू शकता एकदम सोपा आहे, दम वगैरे काही देणार नाही मी. इथे पहा लाल तिखट, काळा तिखट आणि बिर्याणी मसाला घेतला आहे. थोडेसे गरम मसाले पण घेतलेले आहेत मी इथं, पाहू शकता. आणि ही आपली आलं लसणाची पेस्ट पण. आता हे सगळे कांदे वगैरे भात आपल्याला आदनाला ठेवलेला आहे आपण. हे भात पण येळून घेतला आहे मी. आता आपण हे मसाला भाजून घेऊया तेलावरती. तेच तेल कांद्यातलं आहे, त्यात हे आपण गरम मसाले थोडेसे भाजून घेतले. त्यात आलं लसणाची पेस्ट पण, आणि आलं लसणाची पेस्ट थोडी जास्त टाकायची, ज्यामुळे बिर्याणी खूप छान होते. पाहू शकता कशी मस्त अशी पेस्ट ही परतून घेतलेली आहे आपण तेलामध्ये. आणि आता त्यातच ही टमाटी पण आपल्याला परतून घ्यायची, थोडंसं त्यांचं कच्चं पण दूर होईपर्यंत तेलामध्येच.
हे पाहू शकता. आणि त्यात आता हे सगळे मसाले टाकून घेते. आणि बिर्याणीला तेलाचा वापर थोडा जास्तच लागतो आणि सोबत तूप पण लागतं. हे पाहू शकता, सगळे मसाले मी एकजीव करून घेत आहे तेलावरती आणि त्यातच हे चिकन पण टाकून घेते मसाल्यांमध्ये. हे पहा. आणि हा जो कांदा आहे परतलेला तो पण थोडासा कांदा मी काढून पण ठेवलेला आहे. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे छान. आणि परतल्यानंतर ना एक 5 मिनटं आपल्याला ह्याला झाकण लावून ठेवायचं, म्हणजे जास्त वेळ बिलकुल ठेवायचं नाही, 5च मिनटं ठेवायचं आहे. पाहू शकता. आता 5 मिनटानंतर हे पहा किती छान आपली गिरेबी तयार झालेली आहे. आणि हे जी गिरेबी आहे ह्यातलं जे तेल वगैरे आहे हे खाली तळाला टाकून घ्यायचं, ज्यामुळे बिर्याणी लागत नाही. आणि आपण बिर्याणीला दम वगैरे काही देणार नाही, कारण 5 मिनटं आपण हे चिकन ह्याच्यात ही वाफवलेलं आहे, त्यामुळं ते आरामात भातात शिजतं. आणि भात पण थोडासा अर्धवट कच्चा घ्यायचा, म्हणजे येळून काढायचा. हा पाहू शकता पूर्ण हा भात शिजलेला नाही आहे, थोडासा कमी आहे, तो ह्याच्यामध्ये वाफेवर शिजला जातो. आणि आता आपण बिर्याणीला 2च थर देणार आहोत, हे पाहू शकता, कारण ही बिर्याणी अर्धा किलो चिकन आणि 1 किलो तांदळाची बिर्याणी आहे. आता हे वरती एक थर देऊन घेऊया आपण, खालचा आणि वरचा, हे पाहू शकता. आणि आता वरती पण तांदूळ घालून घेऊया. आणि अगदी झटपट तयार होते, बिलकुल वेळ लागत नाही ही बिर्याणी करण्यासाठी. आता हे सगळा तांदूळ मी ह्याच्यावरती टाकून घेते मस्तपैकी, हे पाहू शकता. आता ह्याच्यावरती आपल्याला हे जे कलर आहे हा कलर मी दुधात मिक्स केलेला आहे, येल्लो कलर, आणि तो घालून घेते. तुम्ही केसर पण घालू शकता. हे पाहू शकता. आता मी असा कलर ह्याच्यावरती टाकून घेतला आहे. सोबतच हा थोडा वरतून कांदा लावून टाकून घेऊ आपण, म्हणजे तळल्याला, म्हणजे वरतून खायला एकदम मस्त छान वाटतो. हे पाहू शकता. आणि आता गॅसवरती आपण ठेवूया आणि बारीक गॅस करून आपल्याला इथं गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे, बारीक गॅसवरतीच ठेवायचं. आणि आता हे तूप आहे आपलं घरचं, हे तूप टाकायचं आपल्याला फोडणीला. मी इथं मोठे दोन ते 3 चमचे घेतलेलं आहे तूप. आता हे तूप आपण कढायला ठेवायचं गॅसवरती आणि हे तुपाची मोहन वरतून घालायचं. ह्याच्यामुळं बिर्याणीला एकदम असा मस्त सुगंध सुटतो आणि बिर्याणी पण छान मोकळी फडफडीत होते, कारण ते तळापर्यंत तूप जातं जेव्हा आपण बिर्याणीवरती घालतो तेव्हा. हे पहा मस्त आता तूप आपण तुपामध्ये जिऱ्याची फोडणी टाकून घेतलेली आहे खूप सारी. आणि आता ही जी फोडणी आहे ह्या भातावरती पूर्ण सगळीकडनं घालून घ्यायची आपल्याला, म्हणजे हे फोडणी तळापर्यंत जाती भातामध्ये आणि भाताला मस्त सुगंध येतो. जेव्हा आपण हा भात झाकून ठेवतो तेव्हा हा भात कधी तयार झाला हे आपल्याला समजायचं असेल तर वास सुटतो भाताचा पूर्ण, तेव्हा समजायचं भात तयार झालेला आहे. हे पाहू शकता. आता ह्याच्यावरती आपण हे झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून हा भात तयार होणार. पाहू शकता किती.